येथील दीपनगरात खळबळजनक प्रकार, यूट्यूब पत्रकाराकडून वीस लाखाची खंडणी मागणी, पोलिसात गुन्हा दाखल. दीपनगरातील औष्णिक विद्युत प्रकल्प सुरू असलेल्या बांधकामाचा फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वीस लाखाची खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एका यूट्यूब सक्रिय असलेल्या पत्रकाराविरुद्ध भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात खंडणीचे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे संपूर्ण प पत्रकार भारतात खळबळ उडाली आहे. योगेश तळेले, राहणार फेकरी, तालुका भुसावळ असे संशयिताचे नाव आहे असून त्याने सोशल मीडियावरून कंपनीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला असा आरोप आहे. तक्रारदार मोहन रामदास भावसार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार block number B, M I apartment, Yawal road, Tapinagar, Bhusawal यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान त्यांच्यावर तसेच त्यांच्या सहकारी तस्लीम अकबर पटेल यांच्यावर औष्णिक प्रकल्पातील बांधकामाचे व्हिडिओ स्थानिक न्यूज चॅनल व सोशल मीडियावर व्हायरल करून बदनामीची करण्याची धमकी देत वीस लाखाची खंडणी मागण्यात आली होती. या प्रकरणाचा त्रास असह्य झाल्यानंतर तक्रारदाराने भुसावळ तालुका पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्याशी संपर्क साधता तक्रार दिली आहे. त्यानंतर सोमवारी रात्री उशिरा खंडणीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणात महत्त्वाचे पुरावा म्हणून तळेले व तक्रारदार यांच्यातील संभाषणाची कॉल रेकॉर्डिंग असलेले पेनड्राईव्ह तपासणीसाठी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार युनुस शेख करत आहे. बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.